बुद्धिमत्ता विषय नातेसंबंध. नातेसंबंध. किरण नितीनच्या आईला मामी म्हणतो, तर किरण नितीनचा कोण? पर्याय एक आहे आते भाऊ, पर्याय दोन आहे काका, पर्याय तीन आहे मामे भाऊ आणि पर्याय चार आहे पुतण्या. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आते भाऊ. अपर्णाचा भाऊ प्रल्हादचा भाचा असल्यास प्रल्हाद अपर्णाचा कोण? पर्याय एक आहे काका, पर्याय दोन आहे भाची, पर्याय तीन मामा आणि पर्याय चार भाऊ. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मामा. संदीपच्या आईच्या वडिलांना एकच जावई आहे, तर ते संदीपचे कोण? पर्याय एक आहे काका, पर्याय दोन आहे मामा, पर्याय तीन भाऊ आणि पर्याय चार वडील. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार वडील. अक्षयची आई प्रेमजीतची मामी आहे, तर प्रेमजीतची आई अक्षयच्या आईची कोण? पर्याय एक ननंद, पर्याय दोन भावजय, पर्याय तीन जाऊबाई आणि पर्याय चार मावशी. तुमचा वेळ सुरू होतोय आता. प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक ननंद. करिश्मा ऋषिकेशच्या आईला आत्या म्हणते, तर ऋषिकेश करिश्माचा कोण? पर्याय एक मामे भाऊ, पर्याय दोन आहे आते भाऊ, पर्याय तीन मावस भाऊ आणि पर्याय चार चुलत भाऊ. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आते भाऊ. हरीला तीन बहिणी आहे, मनोजला दोन बहिणी आहेत, दिनेशला एक बहीण आहे, गणेशला चार बहिणी व दोन भाऊ आहेत, तर कोणाच्या बहिणीला एकापेक्षा जास्त भाऊ आहेत? पर्याय एक मनोजच्या बहिणीला, पर्याय दोन हरीच्या बहिणीला, पर्याय तीन दिनेशच्या बहिणीला आणि पर्याय चार गणेशच्या बहिणीला. तुमचा वेळ सुरू होतोय.
या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गणेशच्या बहिणीला. ऋतिकला पाच मामा आहे. त्याचे एक मामा मुंबईला राहतात, तर मुंबईच्या या मामांना भाऊ किती? पर्याय एक पाच, पर्याय दोन चार, पर्याय तीन सहा आणि पर्याय चार तीन. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चार. एक व्यक्ती म्हणाली, तो मुलगा माझ्या मुलाचा मुलगा आहे, तर ती व्यक्ती त्या मुलाची कोण? पर्याय एक आजोबा, पर्याय दोन भाऊ, पर्याय तीन मामा आणि पर्याय चार चुलता. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आजोबा.